नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाची खीर बनवणार आहोत. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला नैवेद्यासाठी काय बनवावे हा प्रश्न पडतो, तर तांदळाची खीर अतिशय उत्तम आहे. नैवेद्यासाठी तांदळाची खीर बनवत आहे. तांदळाची खीर बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ, आंबेमोहर, बासमती तांदूळ किंवा इतर कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल, पण मी येथे इंद्रायणी तांदूळ घेणार आहे. तर चला मग, मी येथे अर्धी वाटी तांदूळ धुवून स्वच्छ अर्धा तास भिजवून घेतला आहे. भिजवून घेतल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीकही नाही आणि खूप मोठंही नाही, रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे. बघा इथे रवाळ असं मी तांदूळ वाटून घेतला आहे. आता दुसरीकडे गॅसवर दूध उकळायला ठेवलं आहे. दुधाला चांगली उकळी आली की गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि ही जी दुधाची साय आहे ती अशी मोडून घ्यायची आहे, पळीने हलवून घ्यायचं आहे. आता या दुधामध्ये उकळल्यानंतरच तांदूळ, जे वाटलेले तांदूळ आहेत ते घालायचे आहेत. तांदूळ वाटलेले घातल्यानंतर असं पळीने दुधाला सारखं हलवायचं आहे, कारण त्यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. सारखं असं हलवत राहायचं आहे, 2 मिनिटांनी 2 मिनिटांनी. थोडंसं इथे बघा दाटसरपणा आलेला आहे. तांदूळ शिजण्यासाठी 15-20 मिनिटे लागतात. इथे मी काजू बदाम टाकून घेत आहे. तांदूळासोबत छान शिजतात. खूप वेळ शिजवायची गरज नाही, 15-20 मिनिट तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, छान शिजतो. इथे बघा दाटसरपणा असा आलेला आहे.
इथे मी वेलची पूड टाकून घेत आहे. तुम्ही केशरही टाकू शकता. वेलची पूड टाकून घेतल्यानंतर पळीने असं पूर्ण हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी येत आहे बघा. गॅस फुल करायचा नाही, कारण खाली करपण्याची शक्यता असते. मीडियम हीटवर गॅस ठेवायचा आहे. सारखं असं हलवत राहायचं आहे. चांगली उकळी आलेली आहे खिरीला. हे बघा, साखर आपण सगळ्यात शेवटी टाकणार आहोत. इथे बघा मी शिजलं का ते पाहत आहे. खीर ही शिजत आलेली आहे. फक्त 2 मिनिटांनी शिजून तयार होईल. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे मी पाऊण वाटी साखर टाकत आहे. ती पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आहे. सारखं हलवत राहायचं आहे. खिरीला अतिशय छान असा दाटसरपणा आलेला आहे. खीर ही आपली शिजत आलेली आहे. हे बघा, आता खीर ही तयार झालेली आहे. तर चला मग, तयार झाली आपली तांदळाची खीर. लहान मुलं आवडीने खातात. काजू, बदाम, मनुके टाकून आपण वरून गार्निश करू शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एकदा नक्की करून पहा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.